नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
कर्नाटक राज्य रयत संघटनेच्या आंदोलनाची मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि साखर मंत्री शिवानंद पाटील यांनी घेतली दखल. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला हमीभाव मिळावा, उसाला टनाला साडेपाच हजार रुपये दर मिळावा, शेतीला दिवसा दहा तास लाईट मिळावी, अठ्ठावन्न वर्षाच्या शेतकऱ्याला पेन्शन मिळावी, कारखानदाराकडून काटामारी होते ती त्वरित बंद व्हावी, अशा अनेक मागण्या घेऊन बेळगावच्या हिवाळी अधिवेशनात कर्नाटक राज्य रयत संघटनेचे आंदोलन करून कर्नाटक राज्य रयत संघटना राज्याध्यक्ष श्री चुनाप्पा पुजारी तसेच कर्नाटक राज्य रयत संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष श्री राजू अण्णा पोवार यांच्या कुशल आणि धाडसी नेतृत्वाखाली पार पडलेल्या आंदोलनाची मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि साखर मंत्री शिवानंद पाटील यांनी दखल घेऊन दोनच दिवसात शेतकऱ्यांच्या सर्व समस्या सोडवल्या जातील असे ठोस आश्वासन देऊन आजचं आंदोलन यशस्वीरित्या पार पडलं. या आंदोलनात संपूर्ण निपाणी, चिकोडी, रायबाग, अथणी, हुकेरी तालुक्यातून लाखो शेतकऱ्यांनी आपली उपस्थिती दर्शवली. निपाणीच्या ग्रामीण भागातून आलेले शेतकरी व शेतकरी पदाधिकारी यामध्ये कर्नाटक राज्य रयत संघटना निपाणी तालुका अध्यक्ष श्री सुनील पाटील, कल्लाप्पाण्णा कोटगे, सागर हावले, सागर पाटील, बाबासो पाटील, एकनाथ सादळकर, शिवाजी वाडेकर, सुळगावचे अनिल सुतार तसेच गळतगावचे चौगुले काका, तसेच सर्जेराव हेगडे असे रयत संघटनेचे पदाधिकारी, शेतकरी उपस्थित होते.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.